नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार दिव्यांग बंधू आणि भगिनींनो, मी वंदना दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. विकलांग सेवाभाई भावी संस्था नोंदणी संचलित श्रावणबाळ विकलांग वसतिगृह नांदणी, जयसिंगपूर नांदणी रोड, आदिनाथ पार्क, खांडसरी, नांदणी चार एक सहा एक शून्य दोन. पहिली ते दहावीच्या अपंग विद्यार्थ्यांसाठी मोफत वसतिगृह, मोफत प्रवेश. सतीश जांगडे, मोबाईल नंबर नऊ नऊ सहा शून्य सहा पाच चार पाच आठ एक. सौ रुपाली निशानदार, मोबाईल नंबर नऊ नऊ सहा शून्य आठ सहा शून्य चार आठ चार. आजच प्रवेश नोंदवा. आमची वैशिष्ट्ये: सुसज्ज वसतिगृह व्यवस्था, निसर्गरम्य ठिकाण, सात्विक शाकाहारी रुचकर नाश्ता व भोजन व्यवस्था, आधुनिक सोयींनी युक्त स्वच्छतागृहे, प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र शयन व्यवस्था, संगणकयुक्त वसतिगृह. वसतिगृहातील विद्यार्थ्यांसाठी जयसिंगपूर व नांदणी येथे मोफत खाजगी शिकवणीची व्यवस्था, अपंग क्रीडा स्पर्धा जिल्हा, राज्य व राष्ट्रीय स्तरावरील सर्व सोयींनी युक्त स्पर्धा तयारी व मार्गदर्शन, संपूर्ण वसतिगृह सी सी टी व्हीच्या कक्षेत. श्रावणबाळ विकलांग वसतिगृह नांदणी, कोल्हापूर चाळीस किलोमीटर, सांगली मिरज वीस किलोमीटर, जयसिंगपूर रेल्वे स्टेशन पाच किलोमीटर. टीप: आपल्या परिचित व संबंधितांना कल्पना द्यावी व प्रवेश निश्चित करावा. धन्यवाद. बातमी आवडल्यास वेगवेगळ्या ग्रुपमध्ये आणि आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शन कमेंटमध्ये नक्की कळवा. जय हिंद. नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी वंदना दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. सर्व्हायकल कॅन्सरवरील लस मोफत, H P V vaccine, twenty six May two thousand twenty four. Yashomangal charitable trust, doctor Nandkumar Joshi, doctor सौ राधिका नंदकुमार जोशी. नोंदणीसाठी पत्ता: एक हजार एकशे नव्वद बी वॉर्ड, न्यू महाद्वार रोड, खरी कॉर्नर, कोल्हापूर. फोन नंबर शून्य दोन तीन एक दोन सहा दोन शून्य सात दोन दोन. एच पी व्ही वॅक्सिन नऊ ते वीस वयोगटातील मुलांसाठी देण्यात येणार आहे. ही लस गर्भाशयाच्या कॅन्सरपासून संरक्षण करण्यासाठी दिली जाते. ही लस अत्यंत सुरक्षित आहे, याचे कोणतेही दुष्परिणाम होत नाहीत. आता नावनोंदणी सुरू आहे. त्यासाठी आई आणि मुलगी यांचे आधार कार्ड घेऊन येण्याचे आहे. ही लस यशोमंगल चॅरिटेबल ट्रस्ट व डॉक्टर सौ राधिका नंदकुमार जोशी यांच्यातर्फे देण्यात येईल. सध्या बाजारात या लसची किंमत दोन ते चार हजार रुपये इतकी आहे. त्यामुळे मोफत लस आलेल्या या संधीचा फायदा करून घ्यावा. गर्भाशय मुखाच्या सर्वायव सर्वायकल कॅन्सरपासून आपल्या मुलींचे संरक्षण करूया. यशोमंगल चॅरिटेबल ट्रस्ट, डॉक्टर सौ Radhika Nandkumar Joshi, M B B S, D G O, D F P. धन्यवाद. बातमी आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व ग्रुपवर नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शन कमेंटमध्ये नक्की पाठवा. जय हिंद.